सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यासह अहिल्यानगर आणि मराठवाड्यासाठी वरदान ठरलेल्या नाशिकमधील धरणांमध्ये यंदा मुबलक पाणीसाठा शिल्लक आहे. संपूर्ण नाशिक जिल्ह्याची मदार ज्या धरणावर असते त्या गंगापूर धरणात सद्यस्थितीत चव्वेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. मागील वर्षीच्या तुलनेत एकोणावीस टक्के पाणीसाठा अधिक असून मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे धरणात नव्यानं पाण्याची आवक झालेली आहे. साहजिकच त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. मागील वर्षी धरणात याच दिवसात केवळ पंचवीस टक्के पाणीसाठा शिल्लक होता. त्यामुळे नाशिककरांवर पाणीबाणीची परिस्थिती उद्भवलेली होती. अशातच मराठवाड्यात पाणी सोडल्यानं संघर्ष देखील निर्माण झालेला होता. मात्र यंदाच्या वर्षी मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे जूनच्या पहिल्या आठवड्यात देखील चव्वेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे यंदा नाशिक विरुद्ध मराठवाडा पाण्याचा वाद काही अंशी टळण्याची चिन्ह सध्या तरी दिसत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.